हा, लक्ष द्या इकडं. आपण आज डमरू बनायला शिकणार आहोत. हा बघा, हे दोन ग्लास घेतलेत मी. ओके, दिसले? आता याला हे फेविकॉल लावायचा असा. त्याला लावलाय, आता याला लावायचा. ते दोन ग्लास असे चिपकवायचे. तुम्हाला पण बनवायचे असा हा, सगळ्यांना. आता बघा तुम्ही आणि नंतर करा. याला थोडं वाळू द्यावं लागते. डमरू बघितले ना तुम्ही? कसं वाजतंय? हा, वाजून पण दाखवतो तुम्हाला. थांबा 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 थांबा, आताच वाजून नका, डमरू बनवू दे. त्या टाकाऊ मधून टिकाऊ वस्तू बनवायच्यात आपल्याला वेगवेगळ्या. रोज एक एक बनवणार आहोत आपण. हा, तुम्ही पण घरून बनवून आणा. डमरूच नाही, दुसरी कोणती वस्तू बनवायची छोट्या छोट्या. हा, बाहुली. हा, त्याला असं वाळू देऊ का. बघा, हे आपण आधी बनवलंय ना, बघा कसं वाजतंय. वाजायला? आता असंच ते पण बनते. शिकलं यायला का तुम्हाला आता? हे बघा, ही खुर्ची एक बनवली आपण आणि हे गुंजापासून हे आपल्या अंगणवाडीचं नाव बनवलं बघा, अंगणवाडी रुंज. आणि हे आपल्या अंगणवाडीचा लोगो आहे. ठीक आहे, माहिती का तुम्हाला? हे असते.